नमस्कार मित्रांनो, मी अर्णव संजय वाटाणे, रायसाहेब मोतीसंग इंग्लिश स्कूल, अंजनगावसुर्जी, वर्ग सातवा. आज मी एक पुस्तक वाचलेले आहे, त्याचे नाव श्यामची आई. तर मी याच्यावर तुम्हाला या पुस्तकाचा तुम्हाला सारांश सांगणार आहे. श्यामची आई हे पुस्तक पांडुरंग सदाशिव साने यांनी लिहिलेली एक आत्मकथा आहे. नाशिकच्या तुरुंगात असताना यांनी हे पुस्तक 9 फेब्रुवारी इसवी सन 1933 लिहिण्यास प्रारंभ केला. या पुस्तकाच्या 3 लाखांपेक्षा अधिक प्रती खपल्या आहेत. याच्यावर इसवी सन 1953 या साली या पुस्तकावर चित्रपट पण निघाला. त्याचे नाव श्यामची आई. या चित्रपटाचे दिग्दर्शन मल्हार केशव अत्रे यांनी केले होते. मातेबद्दल असणारे प्रेम, भक्ती व कृतज्ञता याच्या अपार भावना श्यामची आई या पुस्तकात मांडलेल्या आहेत. साने गुरुजींनी ही पुस्तक 9 फेब्रुवारी इसवी सन 1933 लिहिण्यास सुरुवात केली आणि 13 फेब्रुवारी इसवी सन 1933 हे प्रारंभ त्यांनी हे पुस्तक संपविलं. Thank you.